नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण उपविभागीय कार्यालयात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा. कल्याण उपविभागीय कार्यालय यांच्या वतीने भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार सचिन शेवाळे, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, मंडळ अधिकारी तलाठी कोतवाल, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या.
आज भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ साजरा होत आहे सर्व देशभर आणि आज भारताला 1947 साली जे स्वातंत्र्य मिळालं त्याचा आपण आनंद साजरा करतो. सर्व भारतवासियांना महसूल विभागातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.